जळकोट रोडवर अघोरी प्रथेतून 33,90,000 रुपये उकळले, दोघा आरोपीवर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. उदगीर शहरातील जळकोट रोडवर अघोरी प्रथेतून एकास 33,90,000ची फसवणूक केल्याप्रकरणी उदगीर शहर पोलीस ठाण्यात 19 एप्रिल रोजी रात्री दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, उदगीर शहरातील जळकोट रोड काशिमपुरा येथे फिर्यादीच्या घरी 7 सप्टेंबर 2022 ते 30 डिसेंबर 2024पर्यंत आरोपीने संगनमत करून तुमच्या घरावर काळी जादू करणी केल्यामुळे तुमच्या कुटुंबावर संकट आहे, तुमच्या कुटुंबावरील संकट आम्ही दूर करतो म्हणून कुटुंबात भीती निर्माण करून घरातील अंगणात जादूटोणा विधी करून काहीतरी वस्तू पुरल्या व आरोपीने वेळोवेळी फिर्यादी व फिर्यादीच्या मुलींचे, सुनेंचे सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम असा एकूण 33,90,000ची फसवणूक केली. या प्रकरणी अस्मतुन्निसा जब्बारुद्दीन परकोटे यांच्या फिर्यादीवरून उदगीर शहर पोलीस ठाण्यात आरोपी सूर्या वाजिद मुंजेवार राहणार उदगीर, फरीदा युसुफ शेख राहणार हैदराबाद यांच्यावर उदगीर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नंबर 122/25 कलम 318(4), 3, 5 भारतीय न्यायसंहिता व महाराष्ट्र नरबळी अमानुष अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा प्रतिबंधक अधिनियम 2015 कलम 3(2) नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक दिलीप गाडे हे करीत असल्याची माहिती 20 एप्रिल रोज रविवारी 11 वाजता शहर पोलिसांनी दिली आहे.